धुळ्यात सद्गुरू कबीर नवोदय यात्रेनिमित्त भव्य शोभायात्रेसह उदित मुनी नामसाहेबांची सत्संग सभा. विद्युत खांबांमुळे रखडलं साक्री रोडचं चौपदरीकरण, हर्षकुमार रेलन यांचं जिल्हाधिकारींना निवेदन. बचत गटाचे पैसे कलेक्शन करणाऱ्या तरुणाला लुटणाऱ्या टोळीतील दोघांना एलसीबीने केलं जेरबंद. आणि dhule महानगरपालिका आवारात हनुमान जयंतीनिमित्त कर्मचाऱ्यांच्या वतीने भंडारा महाप्रसादाचं वाटप. dhule शहरात सद्गुरू कबीर धर्मदास वंशावली मिशनचे सद्गुरू कबीर यांच्या नवोदय यात्रेचं दिनांक 22 एप्रिल रोजी आगमन झालं. यानिमित्त श्री हुजूर उदित मुनी नामसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत dhule शहरातून सकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत कबीरपंथीय भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यात्रेचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. दरम्यान विविध मंडळे, सामाजिक संघटना आणि मान्यवरांतर्फे पाण्याचं वाटप, ताक वाटप भाविकांना करण्यात आलं. शोभायात्रेत आदिवासी समाज बांधवांनी पारंपरिक नृत्य सादर करून लक्ष वेधून घेतलं, तर कलशधारी महिला देखील या शोभायात्रेचं प्रमुख आकर्षण ठरल्या. शोभायात्रेत सजविलेल्या ट्रॅक्टरवर उदित मुनी नामसाहेब आसनस्थ झाले होते. तेथूनच ते भाविकांना आशीर्वाद देत होते. या शोभायात्रेत पुरुष आणि महिलांनी साहेब बंदगीच्या घोषणा देत मनमुराद नृत्याचा आनंद घेतला. चाळीसगाव रोड परिसरातील सद्गुरू कबीर साहेब मंदिर येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. दुपारच्या सत्रात कबीर पंथाचे 15वे पंथाचार्य पंत श्री हुजूर प्रकाशमुनी नामसाहेबांच्या कृपेने सद्गुरू कबीर धर्मदास वंशावली मिशन सद्गुरू कबीर साहेब नवोदय dhule महाराष्ट्र नवोदित 16वे पंथाचार्य पंत श्री हुजूर उदितमुनी नामसाहेब यांचं दर्शन व भेटबंदगीच्या सेवेचा कबीर पंथाने लाभ घेतला. 100 फुटी रोडवरील सद्गुरू कबीर साहेब मंदिरात सत्संग सभा संपन्न झाली. यावेळी उपस्थित कबीरपंथी भाविकांना उदितमुनी नामसाहेब यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी KDV mission समिती, अमीन माता महिला मंडळ आणि सद्गुरू कबीर नवयुवक मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, KDV मिशनचे महंत संपतदासजी, विजय जेमतीजी, बंडू नरेंद्र धापके, श्रीकांत धापके, सचिन धंदे, स्वाती पाटील, सारिका पाटील, सद्गुरू कबीर नवयुवक मंडळाचे प्रमुख अविनाश लोकरे, जॉनी पवार, बापू बागुल यांनी अथक परिश्रम घेतले.
विजय हम भले हमें शरीर इंसान का मिला हुआ है, लेकिन हमारे अंदर इंसानियत नहीं होगी तो हम कहाँ से इंसान कहलाएंगे? अब इंसानियत कैसे आएगी? जीवदया के भाव से आएगी, निस्वार्थ भाव से आएगी, प्रेम भाव से आएगी इंसानियत। हमारे अंदर यही नहीं होगा तो हम इंसान कहाँ से कहलाएंगे? फिर चाहे हम किसी को भी माने, किसी की भी पूजा करें, या कितने भी तीर्थ में चले, कितने धर्म यात्रा चले जाएं, हमारे अंदर जीवदया का भाव नहीं होगा, जीवों के प्रति प्रेम नहीं होगा, निस्वार्थ नहीं होगा, तो हम कहाँ से इंसान हैं? ये सारी तो व्यर्थ हो गई हमारे लिए, ये सारी चीजें व्यर्थ। हम 24 घंटे 365 दिन पूजा पूजा करेंगे, हजार तीर्थ यात्रा पर जाएंगे, लेकिन हमारा चरित्र साफ नहीं होगा, हमारे अंदर जीवदया भाव नहीं होगा, तो ये सारी व्यर्थ।
महाराष्ट्र नागपूर येथून आम्ही मिशन प्रतिनिधीच्या रूपामध्ये इथे आम्ही आलेलो आहोत. इथे सद्गुरू कबीर साहेब नवोदय यात्राचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. 22 तारखेला आज सकाळी निशाण पूजा झाल्यानंतर नवोदय धुळेमधून च्या माध्यमातून शहरामध्ये मिरवणूक निघाली. त्या रॅलीमध्ये कमीत कमी हजारो लोक त्याने उपस्थित होते. ती रॅली सद्गुरू कबीर साहेब जो आहे त्याच्यामध्ये येऊन रॅलीचं त्यानंतर करण्यात आलेली होती. त्या सभेमध्ये परमपूजनीय नवोदिताच्या सोळावे गुरु पंश्री हजूर उदित मुनी साहेब यांनी ज्या आणि आत्या याविषयी सद्गुरू साहेबांचे जे विचार आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर प्रस्तुत केले. या जगामध्ये अहिंसा ही शिकवण सद्गुरू कबीर साहेबांची आहे. जीवदया आणि आत्मपूजा हे जे घोषवाक्य आहे, अर्धी साखी आहे. गुरु कबीर साहेबांची भजन दोहे ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणेच ही एक साखी आहे. जीव दया और आत्मपूजा, सद्गुरू भक्ती और नाही दूजा. जीव दया आणि आत्मपूजा ही सगळ्याची भक्ती आहे. दया प्रत्येक मानवामध्ये असणं आहे, त्याच्यावरच परत तिथूनच सुरुवात होते. जर करू प्रेम जसं आपल्या परिवार करतो, प्राणी मात्रावर प्रेम झालं पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील प्रमुख रस्त्यांपैकी असलेल्या साक्री रोडच्या चौपदरीकरणाच्या कामाला रस्त्याच्या मधोमध येणाऱ्या विद्युत खांबांनी अडथळा आणलाय. हे वीज खांब काढण्याचा खर्च कुणी करावा यावरून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वीज कंपनीमध्ये टोलवाटोलवीचा खेळ सुरू आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनीच या दोन्ही यंत्रणांची संयुक्त बैठक बोलावून तोडगा काढावा अशी मागणी भाजपा व्यापारी आघाडीचे नेते तथा प्रभाग क्रमांक 7चे माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना समक्ष भेटून दिलेल्या निवेदनात हर्ष रेलन यांनी म्हटलं आहे की, साक्री रोडवरील अंतिम टप्प्याचं महिंदळे ते मोराणे बायपासपर्यंतच्या रस्त्याचं काम काही दिवसांपासून बंद आहे. हा रस्ता dhule मनपा हद्दीत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहे. रस्त्याचं काम बांधकाम विभाग साक्री रोडच्या चौपदरीकरण कामाला विद्युत खांबांचा स्पीड ब्रेकर या निमित्ताने लागला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनीच हस्तक्षेप करावा अशी हर्षकुमार रेलन यांनी मागणी केली आहे. या रस्त्यावर वीज कंपनीची एक डीपी ठाकरे हॉस्पिटल चौकात आणि पुढे हॉटेल कृष्णाई चौकापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुमारे 15 जुने खांब आहेत, जे चौपदरी रस्ता झाल्यामुळे सद्यस्थितीत मधोमध आलेले दिसतात. सदर काम का बंद आहे अशी विचारणा केल्यावर हे खांब हटविल्याशिवाय काम पूर्ण होऊ शकत नाही असं समजलं. खांब हटविण्याबद्दल राजकीय आंदोलनेही झालीत, मात्र त्याचा काहीही परिणाम झालेला दिसला नाही. काम मात्र बंदच आहे. बांधकाम विभाग, महापालिका, वीज कंपनी या तीनही विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या चर्चेत असं कळालं की खांब हटविण्याचा खर्च कुणी करावा यामुळे हा प्रश्न उभा राहिलाय. हा रस्ता अर्धवट अवस्थेत असल्याने दररोज अपघात होत आहेत. सुमारे 1 लाख नागरिक या रस्त्यावरून रोज प्रवास करतात. त्यामुळे या कामावर वेळ वाया न घालविता खांब हटवून साक्री रोड सुरक्षित प्रवासासाठी लवकरात लवकर पूर्ण करावा. तसेच 15 खांब हटविण्यासाठी केवळ 10 ते 15 लाख रुपये खर्च लागणार आहे. त्यामुळे महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वीज कंपनीचे अधिकारी यांची तातडीची संयुक्त बैठक बोलावून हा प्रश्न सोडवून काम पूर्णत्वास न्यावं. तसेच आपल्याकडे महाराष्ट्र शासन नाविन्यपूर्ण योजना आहे, त्यातून देखील निधीची व्यवस्था करून द्यावी अशी मागणी हर्ष रेलन यांनी या निवेदनातून केली आहे.
dhule शहरातील अत्यंत वर्दळीचा साक्री रोड याच्या अंतिम टप्प्याचं काम डॉक्टर जे. के. ठाकरे यांच्या हॉस्पिटलपासून हॉटेल कृष्णाच्या चौकापर्यंत सुरू आहे. मात्र काही दिवसापासून अचानकपणे हे काम बंद पडलेलं आहे. त्यामुळे होतो काय की 1 लाख वर्दळीचा रस्ता आहे आणि त्यावर दररोज इथं ॲक्सिडेंट होत आहे. आणि जर तीन विभागांचं काम आहे, खरं तर हा जो साक्री रोड आहे हा नगरपालिकेच्या मालकीचा असून PWDच्या अखत्यारीत आहे, याचे सर्व काम PWD करतं. मात्र तिथे काही जुने पोल होते. आता हे पोल हटवायचं काम MSEBचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग मी तिन्ही विभागात गेलो, अधिकाऱ्यांशी भेटलो, सर्वांची मते जाणून घेतली. प्रश्न असा आला की पोल हटवायचे कोणी? MSEB म्हणते ते आमचं काम नाही, PWD म्हणते आमचं काम नाही, ठेकेदार म्हणतो मला त्या माझ्या ऑर्डरमध्ये ते लिहिलेले नाही, नगरपालिका म्हणते हा रस्ता PWDचा आहे. आता नेमकं सर्वांची एक समन्वय बैठक व्हायला पाहिजे अशी मी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या तर्फे विनंती केलेली आहे. आणि फार मोठं काम पण नाही आहे, काही 8-10 लाखांचं काम असेल ते, फक्त पोल हटवायचं. आणि एक DP आहे जी तिरुपती मेन्स पार्लरच्या बाजूला आहे, त्या DPमुळे 15 मीटरचा रस्ता फक्त 5च मीटर वापरला जातो आणि 10 मीटर तो रस्ता अडवून ठेवलेला त्या DPमुळे. तर त्या DP पण हस्तांतरित करावी आणि पुढचे पोल हटवावे यासाठी एक तिन्ही विभागांची एक समन्वय बैठक त्यांनी आयोजित करावी. आपल्याकडे नाविन्यपूर्ण योजना वगैरे असे आहेत की जिथं असं थांबलेले कामांकरता काही निधी असेल तर तो देता येतो. मी साहेबांना अशी विनंती केली आहे, तिन्ही विभागांच्या प्रमुखांना आपण बोलावून सदर काम जे आहे ते मार्गी लावावं असं मी आज त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने सांगितलेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. बचत गटाच्या पैशांचं कलेक्शन करणाऱ्या साक्री रोडच्या तरुणाला मारहाण करून त्याच्याकडील रोकड, टॅब लुटणाऱ्या 5 जणांच्या टोळीतील दोघांना LCBच्या पथकाने जेरबंद केलं असून त्यांच्याकडून सुमारे 2,36,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यांच्या फरार 3 साथीदारांचा शोध सुरू आहे. dhule शहरातील साक्री रोडवरील अजिंक्यतारा सोसायटीत राहणारा आकाश छोटू कोळी वय 24 हा तरुण बचत गटाच्या कलेक्शनचं काम करतो. दिनांक 4 एप्रिल रोजी रात्री 8:15 वाजता आकाश हा त्याच्या मोटारसायकलने बचत गटाचे पैसे गोळा करून Bharat finance private limited, Marutinagar, Chalisgaon Chauphuli येथे जात असताना अनवर नाल्याच्या पुढे मन्नत रेसिडेन्सीजवळ 5 जणांच्या टोळीने आकाशची दुचाकी थांबवून त्याला मारहाण करून त्याच्या ताब्यातील बचत गट कलेक्शनचे 1,65,000ची रोकड आणि सॅमसंग कंपनीचे 2 टॅब हिसकावून पलायन केलं. मोहाडी पोलिसात या टोळीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास सुरू असताना LCB PI Shriram Pawar यांना टोळीतील दोघांबद्दल गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे दिनांक 22 रोजी LCBच्या पथकाने वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंड परिसरातून बादल रमेश रामकौर वय 24 राहणार वरखेडी चौफुली पाण्याच्या टाकीजवळ dhule आणि आनंद श्रावण सोनवणे वय 20 राहणार एकतानगर पंकज हॉटेलच्या पाठीमागे अनवर नाल्याजवळ dhule या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी सुरू केली असता त्यांनी आकाश कोळीला लुटल्याचं कबूल केलं. रामदास उर्फ आप्पा छोटू पवार, अर्जुन बुधा मोरे दोघे राहणार mumbai आग्रा हायवे रोड पाण्याच्या टाकीजवळ मोराणे dhule तसेच प्रवीण नारायण शिंदे राहणार वरखेडी यांच्या मदतीने गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलं. आकाश कोळीला लुटल्यानंतर त्या रकमेतून 1,35,000 रुपये किमतीची पल्सर गाडी बादल रामकुवरने घेतली. तसेच 46,400 रुपये किमतीचा आयफोन 13 देखील चोरीच्या पैशातून विकत घेतला. पल्सर गाडी, आयफोन, गुन्ह्यात वापरलेली 50,000 रुपये किमतीची MH 18 AG 0044 क्रमांकाची मोटारसायकल, 5,000 रुपये किमतीचा टॅब असा एकूण 2,36,400 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB PI Shriram Pawar, PSI Amarjeet More, Balasaheb Suryavanshi, head constable Shashikant Deore, Mukesh Wagh, Dinesh Pardeshi, Santosh Hire, Dharmendra Mohite, Sushil Chende, Mahendra Sapkal, Harshal Chaudhari, Vinayak Khairnar, Amol Jadhav यांच्या पथकाने ही कारवाई केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule महानगरपालिकेच्या आवारात जागृत मानलं जाणारं छोटंसं हनुमान मंदिर आहे. भाविकांची या देवस्थानावर फार श्रद्धा आहे. हनुमान जयंतीच्या निमित्तानं मनपा कर्मचाऱ्यांतर्फे या मंदिराच्या परिसरात मनपा आवारात भंडारा महाप्रसादाच्या वाटपाचा कार्यक्रम दिनांक 22 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपायुक्त शोभा बाविस्कर निकमांच्या हस्ते महाआरती करून भंडारा महाप्रसादाचं भाविकांना वाटप करण्यात आलं. महाप्रसादाबरोबरच थंडगार मठ्ठाही वाटण्यात आला. या महाप्रसादाचा भाविकांनी तसेच शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनपा कर्मचारी मगन साळवे, विठ्ठल चौधरी, सुनंद भांबरे, गुलाबराव थोरात, अमृत मराठे, दत्तात्रय कल्याणकर, अनिल कल्याणकर, संतोष मोरे, राजीव मिस्त्री, राज राजपूत, देव भीमसिंग, तारगे नाना आदींनी परिश्रम घेतले.
पुरातन काळातील हनुमान मंदिर त्यांचा जे जैन आणि त्याने उपाय सहाय्यक साहेब यांनी महाआरती केली आणि विद्यार्थ्यांनी मित्र त्यांच्या हातून महाप्रसादाची वाटप करण्यात आली. सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
क्या बात है.
तरी त्या जागृत स्थान dhule महापालिकेतर्फे हनुमान जयंती निमित्ताने भंडारा सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने ठेवण्यात आला होता. तरी कर्मचारी बांधवांनी तसेच आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब, सहाय्यक आयुक्त साहेब सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली बोलले.
या या या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.